जिल्हाधिकारी श्री श्रीकृष्ण पांचाळ IAS यांचं स्वागत. त्यानंतर पद्मा वाघ यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी माननीय डॉक्टर प्रतिभाताई मोरे यांचं स्वागत करावं. पद्मा वाघ यांना विनंती आहे.
आज मजला सर्वात प्रिय आहे, मलखांब आज मजला सर्वात प्रिय आहे. व्यायाम एक नगरी सर्वांग हित प्रीती,
होत आहे मान्यवरांच्या हस्ते. मान्यवरांसाठी महिला आर्थिक विकास महामंडळ जालना यांच्या भव्य प्रदर्शन व विक्री सोहळ्यानिमित्त उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे व सर्व महिला बचत गटातील प्रतिनिधींचे, युवा उद्योजकांचे मनपूर्वक स्वागत. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते. जिल्हाधिकारी
हे एकदा झालं ना स्वागताचं झालं ना, सगळे बाजूला होते.
मान्यवरांचं स्वागत इथे होत आहे. याप्रती विशेष म्हणजे हे जे आपण भेटवस्तू देत, तसेच माननीय श्री स्वागत करणार आहेत.
कोटी रुपये व कर्ज वितरण गटांना कर्ज वितरण अंतर्गत 5 कोटी रुपये असे एकूण 7 कोटी रुपयांचं वितरण या ठिकाणी होणार आहे.
घ्या ताई.
स्वयंसिद्धा वैयक्तिक महिलांसाठीचं 1 लाख रुपयाचं कर्ज आहे. हे नवीन उपक्रम आहे. उद्योगशील महिलांना SBI बँकेच्या वतीनं हे 1 लाख रुपये देण्यात येत आहे. परत पूर्वार्धात नंतर आपण देखील परत राहिलेल्या महिलांचं वितरण या ठिकाणी आपण करणार आहोत.
आज सकाळपासून विविध कार्यक्रम जे चालू आहेत त्यामध्ये सर्वच कार्यक्रमाचं अतिशय उत्तम नियोजन सर्वांनी इथं केलेलं आहे. त्याच्याबद्दल स्टॉल आहे, आयुष्मान भारत असेल, त्याच्यानंतर जीवन ज्योती योजना, अटल पेन्शन योजना, वधूवर मेळावा, रोजगार मेळाव्यासाठी त्यांना एक करिअर काउन्सिलिंगसाठी किंवा प्लेसमेंटसाठी सुद्धा काही हे केलेलं आहे. 400 महिलांना इथे आपल्याला आज मिळते. रक्कम सुद्धा खूप चांगली मोठी आहे आणि त्यामुळं जसं लिहिलं, एकजुटीतून अवतरले समृद्धीची नवप्रभा, तर हे आपली बचत गटाची एकजुटी आहे. आम्ही जेव्हा गावामध्ये कधी जातो तर सामाजिक गोष्टीमध्ये सुद्धा आज बचत गटाचा सहभाग वाढलेला आहे. गावामध्ये आरोग्य असेल, आशाताई असते, ती बचत गटाशी जोडलेली असते. महिलांचं आणि बालकांचं जर आरोग्य आणि त्यांची जर जडणघडण बघितली तर आशाताई अंगणवाडीतही काम करते आणि ती पण बचत गटाची कुठेतरी मेंबर असते मध्ये असतात. आणि रोज याची पाहणी करून एक चांगल्या प्रकारचं नियोजन इथं सर्व या परिसरामध्ये त्यांनी केलं आहे. परत एकदा आयोजकांचे अभिनंदन करतो आणि अशा चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल माननीय आमदार लोणीकर साहेबांचं आणि इथं सर्व टीमचं, प्रशासनाच्याही टीमचं परत एकदा अभिनंदन करतो. आमचं जे योगदान लागलं ते नक्की याच्यामध्ये राहील असं बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
या तेजस्विनी लोकसंचालित साधन केंद्र आणि सावित्रीबाई फुले लोकसंचालित साधन केंद्र. मंठा तालुक्यामध्ये आपले दोन लोकसंचालित साधन केंद्र आहेत, जे एक सह्याद्री लोकसंचालित साधन केंद्र आणि मातोश्री रमाई लोकसंचालित साधन केंद्र. आपल्या परतूर तालुक्यामध्ये, आपल्या मंठा तालुक्यामध्ये जरी आपण दोन्ही यंत्रणांमध्ये काम करत असाल तर शेवटी आपला उद्देश हा महिला सक्षमीकरण आहे. महिलांच्या हाताला काम लागलं पाहिजे, महिलांना उद्योग व्यवसाय मिळाले पाहिजे, यातून महिलांची रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे आणि पर्यायाने त्या महिलांचा संसार चांगला व्हायला पाहिजे, असं अपेक्षित शासनाला सुद्धा आहे. आणि त्याच माध्यमातून आज रोजी आपण इथे भव्य वस्तू विक्री प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं आहे.
बँकेचे जे काही बचत गटाचे सदस्य आहेत या सर्वांसाठी आज एक सोनियाचा दिवस उगवलेला आहे. काल परवाच जी माननीय पंतप्रधानांनी घोषणा केली होती संसदेमध्ये की स्वयंसिद्ध म्हणजे महिलांसाठी उद्योगधंद्याच्या व्यवसायाकरता एक वेगळी योजना, ज्याच्यामध्ये त्यांनी निकष ठेवला आहे की ज्या महिलाचा बचत गट गेल्या 2 वर्षापासून नियमित बचत करतो आहे आणि त्यांनी एक बँकेचं कर्ज घेऊन त्याची योग्यरित्या योग्य वेळेच्या परतफेड केलेली आहे, अशा समूहातील सदस्यांना वैयक्तिक कर्ज स्वयंसिद्ध योजनेमध्ये लखपती दिदी या नावाअंतर्गत कर्ज वाटप करण्याचं प्रावधान ठेवलेलं आहे. भारतीय स्टेट बँकेमध्ये जवळपास 550-600 बचत गटाचे खाते आहेत. त्यापैकी आज आपण त्या बचत गटातील महिलातल्या 269 लाभार्थींना रुपये 1 लाखापर्यंतचे कर्ज वाटप आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो आहोत.